हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर बघा, व्हिडिओ तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून कळेलच. तर बघा, आपला जो मेन मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या वरती एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे, लावायची आहे. तर ही एक वस्तू ठेवल्याने आपल्या आर्थिक अडीअडचणी या नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर आपल्याला कोणाकडे कधीच पैसे मागण्याची वेळ देखील येणार नाही. तर आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्या अडचणींचा सामना देखील करावा लागतो. तसेच आपल्या घ-, घराला जर का कोणी दोष लावलेले असेल तर आपल्या घरामध्ये या अडचणी येतातच. त्याचबरोबर जर आपल्या घराला दोष लागलेला असेल तर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होत नाही. म्हणजेच काय, तर आपल्या घरामध्ये लग्नाच्या वयाची मुलं मुली असतात तर त्यांचा विवाह लग्न जमत नाही आणि आपल्या घरातील जी करती व्यक्ती असते त्या व्यक्तींची सुद्धा प्रगती होत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नेहमी कुणी ना कुणी आजारी पडणं, गरिबी, दारिद्र्य हे आपल्या घरामध्ये येत असते. तसेच आपल्या घरामध्ये अगदी छोट्या गोष्टीवरून वाद होणं, भांडण तंटे सतत चालू राहणं, खास करून म्हणजे पती पत्नीचं सतत भांडण होणं, अगदी छोट्या कारणावरून भांडण होत असतात. आणि आपल्या घरामध्ये खूप आपण कष्ट करतो, मेहनत करतो, तरीही त्या कष्टाला म्हणावं तसं मेहनतीला साथ देखील मिळत नाही. आपण खूप मेहनत कष्ट करून सुद्धा आपल्याला योग्य ती रक्कम मिळत नाही. यासारख्या अडचणी देखील आपल्या घरामध्ये सतत आपल्याला जाणवत असतात. तर यामुळेच खरं तर आपल्या घरामध्ये पैसा येण्याचा मार्ग जो आहे तो बंद होतो आणि घरामध्ये गरिबी येऊन वादविवाद, भांडण तंटे व्हायला सुरुवात होते. आणि गरिबी आल्यामुळे आपल्याला दुसऱ्याकडनं उसने पैसे घ्यावे लागतात. तर मी या, यासाठी दरवाजावरती कोणती वस्तू ठेवायची आहे आणि तो उपाय कशा पद्धतीने करायचा आहे आणि उपाय अतिशय प्रभावी आहे. तर आपण फक्त ही एक वस्तू घराच्या मेन मुख्य दरवाजाच्या वरती आपल्याला ठेवायची आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि समोरील जे ऑल ऑप्शन येतं त्यावरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर ही आपण दरवाजावरती वस्तू ठेवल्याने आपल्या घरातील सर्व प्रकारच्या अडीअडचणी दूर होण्यास मदत होते आणि अगदी काहीच दिवसामध्ये आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवातही होईल आणि आपल्याला कधीच कुणासमोर पैसे मागण्याची वेळ देखील पडणार नाही. तर बघा, मी तुम्हाला जो उपाय आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही सलग दोन दिवस करायचा आहे, सोमवारला आणि मंगळवारला. मंगळवारच्या दिवशी आपण हा उपाय करायचा आहे. तर बघा, सोमवारी सं संध्याकाळच्या वेळेला म्हणजे प्रदोष काळामध्ये चार ते पाच या टायमात तुम्हाला जवळपास आपल्या कुठे जर पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाखाली जायचं. आपल्या जवळपास कुठे असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं आणि जाताना सोबत एक आपल्याला तांब्याचा पा पाण्याचा लोटा भरून पाणी भरून न्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला शक्य झालं तर थोडं दूध किंवा साखरेचे दाणे टाकायचे आहे आणि आपल्याला पूजेचं ताट सोबत घेऊन जायचं आहे. हळदी कुंकू ते-, तेलाचा किंवा तुपाचा दिवा, आपल्याला पंचोपचार पूजा करायची आणि ते पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला दोन्ही हाताने प्रार्थना करायची आहे की मी माझ्या या या अडचणीसाठी किंवा घरातील कोणतीही अडचण असेल तुमची तर ती अडचण तुम्हाला तिथे पिंपळाच्या झाडाला दोन्ही हात जोडून सांगायची आहे, नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आणि त्या झाडाला क्षमा मागायची की मी या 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 उपायासाठी किंवा माझ्यासाठी तुमच्या झाडांची पानं तोडत आहे तर कृपा करून मला आज्ञा द्या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. कारण पिंपळ वृक्षाला भगवान श्रीहरी विष्णू देवांचं रूप मानल्या जातं. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास असतो. तर यामुळेच आपल्याला या पिंपळाच्या झाडांची नऊ पानं तोडून आणायची आहे. सोमवारच्या दिवशी तुम्हाला या झाडाला पाणी अर्पण करून प्रार्थना करायची की मी तुमची पानं या उपायासाठी किंवा माझ्या आयुष्यातील ज्या काही अडचणी संकट आहे त्या निघून जाण्यासाठी या पानांचा उपाय करणार आहे, तर मला या उपायांचा भरभरून लाभ मिळू द्या आणि आशीर्वाद द्या, त्यासाठी मी तुमची ही नऊ पानं तोडत आहे अशी प्रार्थना करायची आणि ती नऊ पानं आणायची. तर ही पानं तोडताना चांगलीच तोडावी, कुठेही फाटलेली किंवा तुटलेली नसावी. त्यानंतर ही पानं करली घरी आणल्यानंतर ती पानं स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल किंवा गुलाबजल असेल तर त्या पाण्यामध्ये थोडं टाकायचं किंवा साध्या पाण्यानेही धुवून ठेवले तरीही चालेल. ती पानं आपल्या घरामध्ये आपल्याला आणल्यानंतर रात्रभर तशीच ठेवून द्यायची आहे आणि मंगळवारी सकाळी आपल्याला शक्यतो उपाय ब्रह्ममुहूर्तावरतीच करा. जास्तीत जास्त नऊ पर्यंत करा आणि नाही शक्य झालं तर अकराच्या आत तरी उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर सकाळ मंगळवारी सकाळी लवकर उठून अगदी नऊ ते दहा पर्यंतच हा उपाय करायचा आहे. तर त्या पिंपळाच्या पानावरती तुम्हाला काय करायचं, देवासमोर बसून आपली नित्यपूजा करून घ्यायची. देवासमोर बसून एका ताटामध्ये पान ठेवायचं आणि आपण जो हनुमान रायाला सेंदूर लावतो त्या सेंदुरामध्ये थोडं गाईचं शुद्ध तूप आपल्याला टाकायचं आणि तो स-, जो सेंदूर आहे तो ओला करून घ्यायचा आणि त्या पानावरती सरळ भागा म्हणजे जो गुळगुळीत भाग असतो, जो चोपडा भाग असतो पानांचा, सरळ भागावरती पिंपळाच्या काडीने किंवा आपल्या, अ, करंगळी शेजारच्या बोटाने त्यावरती त्या नऊही पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक रिकामं ठेवायचं नाही, स्वस्तिकमध्ये डॉट द्यायचे चार आणि साईडला दोन रेषा वढायच्या. असं काढून तुम्हाला हे नऊ पानांचं एक तोरण तयार करायचं आहे आणि हे तोरण जो आपल्या घर आपल्या दरवाजाला बांधायचं आहे, सोबतच दरवाजालाही हळदी कुंकू लावायचं, अगरबत्तीने आपल्याला दि-, दरवाजाही आपला ओवाळून घ्यायचा आणि ते तोरण आपल्या दरवाजावरती बांधायचं. जर तुम्ही मंगळवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराला दरवाजावरती हे पिंपळाच्या पानाचं तोरण तयार करून आपण जर लावलं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी स्वरूपामध्ये अखंड वास करेल आणि आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी, समस्या, दुःख, संकटे असतील तर त्या नक्कीच हळूहळू निघून जायला सुरुवात होईल. जर का आपल्या घराची लक्ष्मी कुणी जर बांधून ठेवली असेल तर ती देखील मोकळी होईल. तसेच जर घराला कोणी नजरदोष लावलेला असेल किंवा आपल्या घराला कोणी काही बाधा केलेली असेल किंवा आपल्या घरातील व्यक्तींना कुणाची नजर लागलेली असेल आणि यामुळे आपल्या घरामध्ये जर सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील, तसेच सतत आजारपण येत असेल आणि पैसा टिकत नसेल, यासारख्या गोष्टी आपण आपल्या घरामध्ये जर का घडत असेल तर त्या देखील हळूहळू संपायला सुरुवात होईल. म्हणूनच हे तोरण आपण शक्यतो अकरा किंवा बाराच्या आतच बांधायचं आहे. तर हे तोरण केव्हा काढायचं तर पुढच्या सोमवारी सकाळी आपल्याला ते तोरण काढून घ्यायचं आहे आणि निर्मल्यामध्ये टाकायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही दाबून टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. परत सोमवारी आपण पहिल्या सोमवारी जसा उपाय केला त्या सेम त्याच पद्धतीने आपल्याला उपाय करायचा आहे. असा उपाय तुम्हाला पाच सोमवार मंगळवार करायचा आहे, म्हणजे दोन दिवस. कुणाचा मासिक धर्म असेल, कुणाला सुतक वगैरे आलं असेल तर गॅप टाकून तेवढ्या दिवसाचा गॅप टाकायचा आणि परत नव्याने उपायाला सुरुवात करायची. तर पिंपळाच्या पानामध्ये करणीबाधा वाईट शक्ती दूर करण्याची खूप खूप म्हणजे खूपच प्रचंड प्रमाणामध्ये शक्ती असते. तर आपण जेव्हा आपल्या घरामध्ये जातो किंवा बाहेर जातो काही कामानिमित्त, तर आपण आपल्या दरवाजामधूनच आत जात असतो किंवा येत असतो आणि बऱ्याच चांगल्या गोष्टी किंवा वाईट गोष्टी देखील त्याच दरवाजामधून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर एक संरक्षण म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये हे पिंपळाच्या पानाचं तोरण बांधायचं आहे. उपाय खूप अतिशय प्रभावशाली आहे, तर उपाय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.